नमस्कार मित्रांनो, Krushi Bhushan मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला या व्हिडिओमध्ये एलोरा कांद्याचं जे रोप आहे हे दाखवते. हे कांद्याचं रोप विक्री आहे. हे जे रोप आहे एकदम लावणीयोग्य झालेलं आहे व हे रोप विक्रीसाठी आहे. या रोपाच्या एका फड्डीचं अंतर पन्नास फूटपर्यंत आहे. लांबी तिची रुंदी ही साडेतीन फूट आहे. या एका फड्डीची किंमत तुम्हाला तीन हजार पाचशे रुपये आहे. ज्यांना कोणाला हे रोप घ्यायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा. एलोरा कांद्याच्या रोपामुळे आपले उत्पन्न हे चांगलेच निघते. या कंपनीच्या रोपामुळे कांद्यात मर जास्त प्रमाणात होत नाही, उत्पन्नाची चांगली हमी असते. मित्रांनो, Krushi Bhushan ला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी Krushi Bhushan घेऊन येणार आहे. बघा मित्रांनो, रोप कशा प्रकारे आहे ते. लागल्यास संपर्क साधा.